नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची भूमिका असलेल्या उमेदवारांना सहकार्य करा, मनोज जरांगे पाटील यांचे आवाहन. येरमाळा येथील येडीश्वरी देवीचे जरांगे पाटील यांनी घेतले दर्शन. जरांगे पाटील यांच्या आवाहनामुळे मराठा आरक्षण विरोधकांची काळजी वाढली. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवाराला मोठ्या मताने पाडा, जरांगे यांचे आवाहन. मला बदनाम करण्याचे षडयंत्र होत आहे, जरांगे पाटील यांचा आरोप. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची भूमिका असलेल्या उमेदवारांना सहकार्य करा व आरक्षण विरोधी भूमिका असलेल्यांचा पराभव करा, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी केले आहे. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी मनोज जरांगे पाटील यांनी येरमाळा येथील येडीश्वरी देवीचे दर्शन घेतले. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी मराठा बांधवांना आवाहन केले आहे. मराठा समाजातील सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी मोठे आंदोलन केले होते. मात्र राज्य सरकारने मागण्या मान्य केली नसल्याने मराठा समाजामध्ये राज्य सरकारच्या विरोधात प्रचंड रोष दिसत आहे. पहा काय म्हणाले जरांगे पाटील.
ही निवडणूक समाजाच्या हातात आहे, पण जो सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजून राहील, कुणबी आणि मराठा एकच या कायद्याच्या बाजून राहील, त्याला मराठ्यांनी मदत करावी. कारण बाकीच्याला मोठं करण्यात आता मजा नाही, स्वतःचे लेकरं मोठं करण्यात आपण वेळ घातलेला बरा राहील आणि मताचा उपयोग तिथंच होईल सारखे. पण मात्र एक खरे, समाजाने मताची भीती वाटली पाहिजे म्हणून कोणालाही पाडा, कोणालाही निवडून आणा, पण पाडणाराला असं पाडा त्याच्या तिथून पुढं 5 पिढ्या तरी उभा राहायला भ्यायला पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. कारण मताची भीती वाटली पाहिजे, एकीची भीती आहे.
काय आव्हान आहे जनतेला?
की ते सरकारविषयी रोष आहे, आरक्षण दिलं नाही म्हणून. सरकार यासाठी नेमतं, खोट्या रेकॉर्डिंग व्हायरल करीन म्हणतं, माझ्या परदेशातून संगणक आणून खोटे व्हिडिओ बनवीन म्हणतं, गृहमंत्री त्याला पाठीशी घालतात. त्याच्यात दोनही उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्रीसुद्धा लोक आहेत त्याही षडयंत्रात, की परदेशातून संगणक आणायचे आणि माझे खोटे व्हिडिओ बनायचे, व्हायरल करायचे, मला बदनाम करायचं. कारण माझी इमानदारी त्यांना एकात घेता येत नाही, मी समाजाशी गद्दारी करत नाही, तर मग काय करायचं, त्याला बदनाम करायचं. म्हणून ते एक प्रयोग करायचा प्रयत्न करायचा. अशानं उलट गृहमंत्र्यांनी असं म्हणायला पाहिजे की माझ्या राज्यात एक कट्टर इमानदार कार्यकर्ता आहे, की मला स्वाभिमान आहे माझ्या राज्यात येतो, तर असं आम्हाला सरकार म्हणून झालं आहे. पण असं न म्हणता खोटे व्हिडिओ बनवून व्हायरल करायच्या धमक्या देणं, कुठं माझ्या कुटुंबावर हल्ला घडवून आणायचा कट रचणं, म्हणजे मी मागं सरकन, लेकरा बाळाला त्रास होणार म्हणल्यानंतर मागं सरकन, माझ्या दौऱ्यातला रोड बंदोबस्त कमी करणं, भाजपच्या कार्यकर्त्याकडून हे गृहमंत्र्याचं षडयंत्र घडवून आणणे. त्या व्हिडिओमध्ये बी दोन उपमुख्यमंत्र्याचे दोन दोन आमदार आहेत, की जे बनवायला तयार आहे त्यांना बनवायचे आणि माझी बदनामी करायची. ते संगणक बी असंही जणू माणूस दरवाजाजवळ आल्यालाच फक्त कळतो, त्याच्यानंतर आत जरी नाही आला, वापस जरी गेला तरी तो आत गेल्यावर दिसतो. काय नीच वृत्ती यांची. माझ्याविषयी या राज्यात एकाही माता माऊलींची तक्रार नाही. इतके नीच वृत्तीचे विचार करायचे आणि मला समाजापासून सोडायचं, ही यांची भूमिका. पण ते त्यांना सद्बुद्धी आली ठीक, आता पुढं दंड थोपटून मराठ्यासह मुस्लिम दलित बांधव 12 बलुतेदार मैदानात आहेत. विधानसभेला आम्ही सुद्धा सगळे मैदानात आहेत. पण मी राजकारण नाही, मला समाज आणि गोरगरिबांचे लोक त्यात घालायचे, कारण देणारं बनल्याशिवाय गोरगरिबांना न्याय मिळू शकत नाही, शेतकऱ्यालासुद्धा नाही. हे सगळ्यांना हे काय करायला गृहमंत्री एक सत्तेचा दुरुपयोग करायला लागले, गोरगरिबावरती गुन्हे दाखल कर, महिला तडीपार कर. हे देशातले पहिले घटनास्तंभ आंदोलन प्रतिनिधी बांधवांना सांगणं गरजेचं आहे की लातूरची आमच्या एका महिला तडीपार केली, काय उल्लेख केला, तू सामाजिक आंदोलनं करते, असं देशात होऊ शकतं? अरे काय राज्य चालवता, महिलांना तडीपार, वाघोलीच्या पुण्याच्या महिलांवरती गुन्हे दाखल, बीडच्या महिलांवरती गुन्हे दाखल, आणि स्वतः सांगायचं आई बहिणीहून बोलल्यावर आम्हाला राग येतो असं गृहमंत्र्यांनी म्हणायचं. मग यासाठी नेमायची विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू, तिथं चर्चा नुसते मला अटक करायची. म्हणजे हे सरकार आणि लोकांच्या आई बहिणी, आमच्या आई बहिणीचे डोके फुटले, त्यांच्या डोक्यात चिंधड्या झाल्या, त्यांच्या छातीत गोळ्या आहेत, पोटात गोळ्या आहेत, त्यात आई बहीण नाही का दिसत तुम्हाला? आणि ज्या पोलिसांनी हल्ला केला त्यांना याच गृहमंत्र्यांनी बढती दिली बक्षिशी म्हणून. दुसऱ्याला आई बहीण म्हणायची, ती राज्यातली आई बहीण कोणाची? म्हणजे ही जी वागणूक आहे, मग हे गोरगरिबांना न्याय द्यायचा नाही, कोणाचा पीक विमा द्यायचा नाही, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करू म्हणलेली करायची नाही, धनगरांना आरक्षण देऊ म्हणलं दिलायचं नाही, 12 बलुतेदाराचा वेगळा प्रवर्ग करायचा द्यायचा नाही, मुस्लिमांचं आरक्षण द्यायचं नाही. मग देणारं बनावं लागणार आहे मराठ्यांना ना सगळ्याला मिळून. आपण देणारा बना, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, शेतकऱ्याला मिळून जाईल, तुमच्यावरचा अन्याय कमी होईल. देणारे बना, बोंबलण्यात मजा नाही.
दादा, आपल्यातला आणि.